सेंड करा काय?
हा, ग्रुपवर टाकतो ना.
ग्रुपवर टाका.
कसं लावायचं ते लावून घे.
एक मला वाटतं.
समोर.
सर्व कलेचा आधार ती आहे. तर ती काय करते की अनेक विविध प्रकारचं व्यंजन करून त्या दुर्वा प्रथम तर त्यांचे स्वागत करते त्यांचं योग्य मधुरवाणी. आपण प्रेमाने सत्य आणि प्रिय बोला, सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात हितम ब्रूयात असं भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. तर श्रीमती राधाराणी मधुर वाणी, आता श्रीमती राधाराणीचं बोल काय असेल विचार करा. ती प्रेमाची स्वरूपिणी आहे. ज्यावेळेस तिच्या मुखातून असं दिव्य शब्द निघतात किती त्यांचं हृदय वेदन विचार करा. म्हणजे हे आपल्या तुम्हाला जर काही कल्पनाच्या बाहेर आहे तरी ऐकून घ्या. काय करणार आपण, काय समजणार, कारण आपण कधी प्रेमाने बोलणारी माणसंच नाही. तो प्रेम काय असतं ते राधाराणीला विचारलं पाहिजे. तर प्रेमाने गोड शब्दाने काय करते ती मधुर शब्दाने त्यांचं स्वागत करते, अतिथ्यांचं त्यांचं दुर्वासा ऋषींचं स्वागत करते. स्वागत वगैरे करून झाल्यानंतर त्यांचं पाहुणचार म्हणतो ना आपल्या भाषेमध्ये, व्यंजन प्रकारे भोग वगैरे दाखवून त्यांना म्हणते की हे तुमच्यासाठी दुर्वासा ऋषी. दुर्वासा सगळं खातात प्रसन्नतेनं आणि श्रीमती राधाराणीला त्यावेळेस आशीर्वाद देतात, म्हणजे मी आजपर्यंत कोणालाही प्रसन्न झालेलो पण तुझ्या या सेवेने मी प्रसन्न झालो, तुला मी आशीर्वाद देतो. तू जे काही पकवान करशील, जे काही पदार्थ करशील ते कधी पुन्हा तुझं रिपीट होणार नाही, पुन्हा एकदा तू काही बनवू शकत नाही, म्हणजे दररोज तू नवीन पदार्थ बनवशील, असा आशीर्वाद दुर्वासा ऋषी. आपलं काही तीन भाज्या असतात, चार भाज्या असतात, दररोज चार दिवसाची ती भाजी रिपीट होते, बरोबर आहे की नाही, आहे ना? चार पाच भाज्या असतात घरात. पण श्रीमती राधाराणी एकदा बनवलेला पदार्थ पुन्हा आयुष्यात कधी बनवत आणि म्हणजे श्रीमती राधाराणीच्या हाताला चव आहे आणि ते चव विशेष कृष्ण घेण्यासाठी येते. तर असा आशीर्वाद दिलं, मग श्रीमती राधाराणी प्रसन्न झाली. पण आता यांच्या सेवेसाठी ती आलेली होती, पण जे यमुना पार करून आलेली होती श्रीमती राधाराणी आणि गोपी सगळेजण, आता यांना यमुना पार करून कुठे जायचं होतं, परत त्यांच्या घरी जायचं होतं. पण तो नावाडी मात्र तिथून निघून गेलेला होता, वेळ होत झालेली. मग दुर्वासा ऋषी मुनीकडे श्रीमती राधाराणी आणि सगळे ललिता विशाखा सखीगण गेले आणि म्हणे की दुर्वासा ऋषीने आपली सेवा तर आम्ही केलो, आम्हाला आता घरी जायचंय, यमुनेच्या पहिलं तीरी तिकडं जायचं आहे. मग हा ना हे नावाडी लोक वेळ झाले म्हणून निघून गेलेले आहेत, तर आम्ही आता जाऊ कसे?
<laughs> असं म्हणाल्यानंतर दुर्वासा ऋषी मुनी म्हणाले की त्या यमुनेला सांगा तुम्ही की दुर्वासानी दुर्वा व्यतिरिक्त काही खाल्लेलं नाहीये. बापरे, दुर्वा व्यतिरिक्त काही खाल्लेलं नाही. आता तर आम्ही यांना पंचपक्वान्न दाखवलं, छप्पन भोग आता खाल्ले आणि काय म्हणतात की मी दुर्वा व्यतिरिक्त काही खाल्ले नाही असेल, सत्य असेल तर यमुना तुम्हाला वाट देईल. आता काय करायचं? श्रीमती राधाराणी ललिता विशाखा म्हणाले काय खरं नाही म्हणे, एकतरी खाल्ले छप्पन भोग आणि म्हणतात मी दुर्वा व्यतिरिक्त काहीच खाल्लेलं नाही म्हणे, असं सत्य असेल तर यमुना वाट दाखवलं म्हणे. मग राधाराणी म्हणते, ऋषीमुनी म्हणते चला आपण करू, काहीतरी करू. मग काय करते श्रीमती राधाराणी यमुने मैयाला म्हणते, यमुना हे जर सत्य असेल, दुर्वासा ऋषी दुर्वा व्यतिरिक्त काही खाल्लेले नाही तर तो आम्हाला वाट दे. तेवढीच तेवढे बोलल्याने यमुना धुमकते आणि श्रीमती राधाराणी आणि सर्व गोपींना वाट देते. मग सर्व गोपीगण काय करतात की ती यमुना पार करून, असंच एकदा होतं, भगवान श्रीकृष्ण च्या बरोबर या सर्व गोपी लीला संपन्न करत असतात यमुनाच्या लावर, आणि इतक्या ते लीलामध्ये मग्न होतात आणि शेवटी पुन्हा यांना अशीच पाळी येते की पुन्हा यांना यमुना पार करून जायचं असतं, त्यावेळेस पण नावाडी तिथे नसतो. मग हे सर्व सखीगण गोपी काय करतात की कृष्णाला विनंती, कृष्णा तुझ्या प्रसन्नतेसाठी आम्ही इकडे आलो आणि लीलामध्ये एवढे मग्न झालो की वेळ कसं निघून गेलं कळालं नाही. असं होतं ना कधी कधी आपण काही लोकांना भेटल्यानंतर बोलत बोलत इतकं वेळ निघून जातं की आपल्याला कळत सुद्धा, वेळेचं भान राहत नाहीये जर चांगला व्यक्ती असेल तर. आपल्या सोबतीचे जे आहेत चांगले असतील ना, मग आपण दहा बाय दहा रूम मध्ये पण खुश राहू. सोबती जर चांगले नसले किती मोठा बंगला असला तरी खुश राहणार नाही. जसं आपण प्रवास करतो समजा एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी, तर एक रिक्षा आहे, त्या रिक्षामध्ये सात आठ लोक आहेत, खचून भरलेले आहेत, पण चांगले आहेत, मिळून मिसळून राहणारे आहेत, तर आपल्याला कधी ती गर्दी वाटत नाही ते रिक्षामध्ये.